हिंदीमध्ये ना कोणत्याही माणसाला शिवी घालताना सुअर असं म्हटलं जातं. आता याला एक कॉन्टेक्स्ट आहे. सुअर म्हणजे डुक्कर. डुक्कर हे इस्लाममध्ये निषिद्ध आहे. पण डुक्कर हा वराह अवतार आहे हिंदूंचा. खरं तर तुम्ही सुअर म्हटल्यावर तुमच्या मनात म्हणजे जेवढा राम, जेवढे कृष्ण, तेवढाच डुक्कर आहे बरं का. म्हणजे वराह अवतार तो पृथ्वीला असं डोक्यावर घेऊन जाताना तुम्हाला दिसतो. तर मग मुद्दा असा आहे की त्या पावित्र्यासाठी तुमच्या डोक्यात येत नाही डुक्कर त्यावेळेला. तुम्हाला डोक्यात डुक्कर येतो तो सुवर या अर्थाने येतो. बरोबर. त्यामुळे तो हिंदीकरण जे आहे मराठीचं ते तुम्हाला हिंसक बनवतं आणि अधिक असंस्कृत बनवतं. ते बनवायची इच्छा असलेले लोक तुम्हाला लादू इच्छितात भाषा. हिंसेची आपली स्वतःची भाषा असते, पण काही भाषा हिंसा अनुकूल असतात, ज्या तरुण असतात, मॅन्युफॅक्चर्ड असतात, सिंथेटिक असतात. तर याचं उत्तम उदाहरण आहे.